नमस्कार मैत्रिणींनो, ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. वटपौर्णिमेला सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. तर यावर्षी एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवारला वटपौर्णिमेचं व्रत करण्यात येत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुहासिनी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोकामना प्रार्थना करतात. तर यावर्षी वटसावित्री पौर्णिमेचं व्रत हे एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवारला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही पौर्णिमा बावीस जून दोन हजार चोवीसला पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. परंतु आपल्याला हे व्रत एकवीस जून दोन हजार चोवीसला वार शुक्रवारलाच करायचं आहे. तर त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसायची, कोणता रंग शुभ आहे, तसेच कोणत्या रंगाची साडी नेसू नये हे सांगणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालता बघूया कोणकोणते रंग शुभ आहे. सर्वप्रथम तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसायला प्राधान्य देऊ शकता. प्रत्येक शुभ कार्यप्रसंगी पवित्र असलेला रंग म्हणजे पिवळा. पिवळा रंग जवळपास सर्वच शुभ कार्यास वापरला जातो. तर तुम्ही वटपौर्णिमेला पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकता. दुसरा शुभ रंग म्हणजे लाल. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. याचे कारण म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग सुद्धा शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी वटपौर्णिमेला परिधान करू शकता. नंतर तिसरा शुभ रंग आहे केशरी. कारण केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शौर्य, वीरता याचे प्रतीक आहे. त्यामुळे वटपौर्णिमेला तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. नंतरचा शुभ रंग म्हणजे गुलाबी. या वर्षीच्या वटपौर्णिमेला गुलाबी रंगाची साडी नेसणंसुद्धा शुभ मानले जाते. गुलाबी हा रंग प्रेमाचे प्रतीक आहे, आनंदाचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. नंतरचा शुभ रंग म्हणजे हिरवा. वटपौर्णिमेला हिरव्या रंगाची साडी नेसणं खूपच शुभ मानलं गेलं आहे, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला गेला आहे. आणि दुसरं म्हणजे आपण देवीची ओटी भरताना जवळपास हिरव्या रंगाची साडीच घेतो.
त्यामुळे यंदाच्या वटपौर्णिमेला हिरवा रंग शुभ मानला गेला आहे. तर मी जे काही रंग सांगितले त्या रंगाच्या साड्या परिधान करणं शुभ मानलं गेलं आहे. आता दुसरी बाजू म्हणजे वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काळ्या आणि निळ्या रंगाची साडी नेसून पूजा करायची नाही, कारण काळा आणि निळा रंग या दिवशी अशुभ मानला गेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये ही माहिती बघितली. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.